डिसेंबर हप्त्याचे पैसे कधी मिळणार याबाबतची सविस्तर माहिती मुख्यमंत्री यांनी अधिवेशनात दिली आहे आज या या निमित्ताने सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो कोणतीही शंका मनात ठेवू नका ही जी आश्वासन आम्ही दिलेली आहेत त्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही आणि काहीच बदल नाना, नाही नाना या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो ते नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच टाकतो पण लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्या काही वाईट प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे तुमची आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं माणसानेच नऊ खाती काढली आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो, तो लाडका भाऊ कसा तर असे जे आहेत